नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, वॉटर बॉटल. अगदी शाळेत असल्यापासूनच मिताला नवीन वस्तूंचे फार आकर्षण होते. ती लहान असताना दरवर्षी तिला शाळा सुरू झाल्यावर नवीन स्कूल बॅग, नवीन वॉटर बॉटल, नवीन टिफिन लागत असे. जर तिला हे सर्व नाही घेऊन दिले तर ती तिच्या बाबांवर नाराज होत असे. आई विना पोर ती, त्यामुळे तिचे बाबा तिचे सगळे हट्ट पुरवत असत. हो, मिताची आई ती पाच वर्षांची असताना कॅन्सरच्या आजाराने हे जग सोडून गेली. तिच्या बाबांना सगळ्या नातेवाईकांनी समजवले की तू दुसरे लग्न कर, मिता अजून खूप लहान आहे आणि तिला आईची गरज आहे. पण मिताच्या बाबांना हे मान्य नव्हते. त्यामुळे त्या दिवसापासून तेच मिताची आई आणि बाबा दोन्ही झाले होते. एकटी मुलगी असल्यामुळे मिता थोडी लाडावलेली होती, पण तरीही तिच्या बाबाने तिला योग्य ते संस्कार देण्याचा प्रयत्न केला होता. आज तिच्या कॉलेजचा पहिला दिवस होता. त्यामुळे नेहमीप्रमाणे मिताच्या बाबांनी तिला नवीन वॉटर बॉटल आणि टिफिन घेऊन दिला. मिता हे पाहून खूप खुश झाली. तिला वॉटर बॉटल खूपच आवडली. काही दिवसातच ती तिची फेवरेट बॉटल बनली. एके दिवशी कॉलेजमधून घरी येताना एक गोष्ट घडली. मिता ट्रेनची वाट बघत थांबली असताना तिला एक दहा अकरा वर्षांची मुलगी प्लॅटफॉर्मवर बसलेली आढळली. मळकट व फाटलेला फ्रॉक, तसेच कित्येक दिवस आंघोळ केली नसेल तसा चेहरा, विस्कटलेले पण त्यातही जमेल तशी वेणी घातलेले केस, एकंदरीत तिचा पेहराव असा होता. तिच्या हातात कसली तरी पिशवी होती. तेवढ्यात ट्रेन आली. मिता ट्रेनमध्ये चढली. त्याबरोबर ती मुलगी देखील त्याच ट्रेनमध्ये चढली. दुपारची वेळ असल्यामुळे ट्रेनमध्ये गर्दी कमी होती. ती मुलगी क्लिप विक्रेती होती. ती ओरडून तिचे क्लिप्स विकण्याचे काम करत होती. एका बाईने तिच्याकडून काही क्लिप्स घेतले. ती मुलगी त्या बाईकडून पैसे घेत असताना तिची नजर मितावर गेली. मिता तिच्या नवीन वॉटर बॉटलमधून पाणी पित होती. कदाचित त्या मुलीच्या घशाला सुद्धा कोरड पडली होती. तिने लागलीच मिताकडे पाणी मागितले. मिताच्या वॉटर बॉटलमध्ये अजूनही बऱ्यापैकी पाणी शिल्लक होते. मिताला काय करू हे सुचत नव्हते, पण तिला त्या लहान मुलीची दया पण आली. मग तिने अजून काही विचार न करता त्या मुलीला पाणी पिण्यासाठी तिची नवीन वॉटर बॉटल दिली.
ती मुलगी बाटलीला तोंड न लावता पाणी पिण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला ते काही केलं जमत नव्हते. मग मिताने तिला तोंड लावून पाणी पिण्यास सांगितले आणि ही बॉटल तुलाच ठेव, म्हणजे हवे तेव्हा तुला ह्या बॉटलमध्ये पाणी भरून पिता येईल, हे देखील ती म्हणाली. ती मुलगी काहीतरी मोठं मिळाले ह्या आनंदाने खूप खुश झाली. मिताला थोडे वाईट नक्की वाटले, पण तरीही कोणाला तरी मदत केल्याचे समाधान आज तिच्या चेहऱ्यावर होते. तिने घरी आल्यावर तिच्या बाबांना आज घडलेली सगळी हकीकत सांगितली. तिच्या बाबांना मिताचा खूप अभिमान वाटला. तसेच आईविना मुलगी वाढवून पण तिच्यावर योग्य संस्कार झाले याचेही कौतुक वाटले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मिता कॉलेजला गेली, तर त्या दिवशी येताना ती सेम मुलगी तिच्या ट्रेनमध्ये होती. त्या मुलीने मिताकडे बघून स्माईल केली आणि तिच्या हातात पेपरमध्ये गुंडाळलेले एक पाकिट दिले व ती मुलगी म्हणाली, ताई, तुम्ही कोणताही विचार न करता मला पाणी देऊन माझी तहान भागवलीत आणि ही इतकी महाग पाण्याची बाटली ही दिलीत, पण मी ही बाटली फुकट कशी घेऊ, म्हणून तुम्हाला माझ्याकडून एक छोटीशी भेट, प्लीज नाही म्हणू नका. असे म्हणून ती मुलगी दुसऱ्या स्टेशनला उतरून गेली. मिताने ते पाकिट उघडून पाहिले तर त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे चार क्लिप्स होते. मिता मंद हसली आणि याच विचारात ती घरी आली आणि पाहते तर काय, तिच्या बाबांनी अगदी सेम तशीच वॉटर बॉटल मितासाठी आणली होती. काय मग, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.